सटाणा नाशिकमध्ये तुम्ही ही हॉटेल पाहिलेली नसेल. वन डे ट्रिपसाठी, तेही पावसाळ्यात. आणि इकडे तुम्हाला कोणत्याही दिवशी ऑफर नक्की भेटेल. मग चला माझ्यासोबत लालपरीमध्ये. लालपरी ही फक्त बस नाही, सटाण्याच्या लोकांची रोजची कथा आहे. तसं नाशिकचं सिटी सेंटर मॉल नाशिकचा आनंद आहे. शूट करून निघतो मग आम्ही बी एल व्ही डी हॉटेलमध्ये आणि फोन करून माझा मुलगा पहिले रूम सर्व्हिस घेतो, कारण की स्विमिंग पूल मध्ये पण जायचं आहे ना. बी एल व्ही डी हॉटेलमध्ये तुम्हाला स्टे, जेवण, स्पा, जिम, किड झोन सगळं मिळेल. जेवणमध्ये स्टार्टर पासून डेझर्ट पर्यंत सगळं काही, तेही नऊशे नव्याण्णव मध्ये. आणि इकडे तुम्हाला कोणत्याही दिवशी ऑफर नक्की भेटेल. आणि जीवनात थांबे खूप येतील, पण वाटचाल सुरू ठेवायची. मला इकडे सगळे सुविधा भेटले. मग शेअर करा त्यांना ज्यांना पावसातही फिरायला जायचं आहे. हे आहे रात्रीचा व्ह्यू आणि गिटार पण सुरू आहे. आणि ब्रेकफास्ट मध्ये काय नाही ते विचारा. बन मस्का, पेस्ट्री, कॉर्नफ्लेक्स, पावभाजी, पराठा, कचोरी, सगळं काही, तेही बी एल व्ही डी हॉटेलमध्ये. आणि एकदम पॉझिटिव्ह वाईब्स. बी एल व्ही डीचा रूम मध्ये प्रत्येक कोपरा सांगतो, आराम इथे राजा आहे. मग चेकआउट करून आम्ही निघतो किड झोन मध्ये. मग सटाणा ते नाशिक प्रवास इकडे पूर्ण होतं. व्हिजिट करा बी एल व्ही डी नाशिक. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा.